नमस्कार, आज आपण झटपट असा वडापाव तयार करणार आहोत. तर त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. आपण बटाटे उकडून घेतलेले आहेत, ठेवलेले आहेत. आलं लसूण पेस्ट तयार करून घेतलेली आहे. बघू शकता बटाटे उकडून झालेले आहेत. 2 शिट्ट्या करून घेतलेले आहे. डाळीचं पीठ एक 3-4 चमचे साधारण घेतलेलं आहे. अर्धा किलो बटाटे घेतले ते मी उकडून. मीठ, हळद, पाव चमचा लाल तिखट मिक्स करून घ्यायचं. पाणी घालून हवं तेवढं. पीठ तयार झालेलं आहे. भाजी पण आपली चांगली शिजलेली आहे. बटाटे मॅश करून घ्यायचे हातानेच किंवा मॅशरच्या साहाय्याने करून घेतले तरी चालतील. फोडणी, तेल गरम झालेलं आहे. हळद, लसूण मिरचीचा ठेचा, हिंग चांगलं परतून घ्यायचं आहे. कोथिंबीर पण घातलेली आहे. चांगलं परतून बटाट्याच्या भाजीमध्ये घालून घ्यायचं आहे. परतून घेतल्यामुळे त्याची चव छान खूप लागते. हळद,
स्टोरेज फुल होते ना, करायला लागणार क्लीन.
मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. मिश्रण तयार. कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. गोळे आपण तयार करून घेतलेले आहे. पिठामध्ये एक एक बुडवून तेल गरम झालेलं आहे, त्यात तळून घ्यायचे आहेत. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पलटी करायचे आहेत. छान असे दोन्ही साईडने तळून घ्यायचे आहेत. अजिबात तेलकट होत नाही हे वडे, बघू शकता तुम्ही. दुसरी पण बॅच मी अशीच तयार करून घेणार आहे. दुसरीकडे आपण मिरची तळायला घेऊयात. मिरच्या आपण मध्ये चीर पाडून घेतलेली आहे, त्याला मीठ आणि चोळून घेतलेलं आहे. एक 5 मिनिटं ठेवून द्यायचं. चटणी आपण जे उरलेलं पीठ होतं त्याची आपण शेव तयार करून घेतलेली, बुंदी पाडून घेतलेली, ती मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आणि त्यात लाल तिखट लसूण घालून चटणी तयार केलेली. खूप छान आणि मस्त चटणी लागते. वडापाव तयार. अगदी बाहेर मिळतो तसा, अजिबात तेलकट नाही व एक खाऊन मन भरणार नाही असे वडापाव आपला तयार झालेला आहे. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.